उन्हाळा चालू झाला की अगदीच आपल्या घरी पाहुण्यांची ये-जा चालू असते. अशा वेळेस आपल्याला पटकन काहीतरी नाश्त्यासाठी बनवायचं असतं किंवा जेवणासाठी बनवायचं असतं. तर आज आपण अशीच पाहुण्यांसाठी पाहुणचार मिनी थाळी इथे बघणार आहे. अगदी सो साध्या सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांना आवडेल अशी थाळी आपण इथे बघणार आहे. तर आजच्या थाळीतला आपला पुरीचा आंबरस आणि मसाला वांग इथे ही मेनू आपल्या मिनी थाळीमध्ये असणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. तर इथे मी आंबे घेतलेले. बऱ्याचदा आपण इथे आंबरस कसा बनवायचा ह्या रेसिपी मी तुम्हाला या पहिल्या दाखवलेल्या आहे. मिक्सरमधून पण तो कशा पद्धतीने बनवायचा आणि मिक्सरचा वापर न करतासुद्धा तो कशा पद्धतीने बनवायचा ह्या दोन्ही आपण पद्धती इथे बघितलेल्या आहे. पण आज मी दूध न घालता पाण्याचा वापर करून घट्टसर असा आपण इथे आंबरस बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन आंबे घेतलेले. तर आंबे व्यवस्थित पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. थोड्या वेळ आंबे पाण्यामध्ये तसेच ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला कापून घ्यायचा. इथे आपण चमच्यानेच पटकन गर काढून घेतोय, कारण जर आपल्याकडे वेळ तेवढा कमी असेल तर चमच्यानेच आपला गर पटकन निघतो. विलायची पावडर त्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे आणि पिठी साखर आपल्याला दोन चमचे भर यामध्ये घालून घ्यायचे. आता किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा घट्टसर आपला आंबरस तयार झालेला आहे. इथे मी माझ्यासाठी हा आंबरस बनवते, कारण मला दुधाचा आंबरस अजिबात आवडत नाही. त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घालून हा आंबरस इथे बनवून घेतलेला आहे. बघू शकता छान असा घट्टसर वाटणारसुद्धा नाही का हा पाणी घालून बनवलेला आंबरस आहे. आंबरस झाकून फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचा. त्यानंतर ना इथे आपण मसाला वांग्याची तयारी करून घेऊ. तर मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा धने घेतलेले, एक चमचा जिरी, एक चमचा खसखस, एक चमचा पांढरं तीळ घेतलेले आणि दोन तीन हिरव्या बेडगी मी मिरच्या इथे घेऊन कोरडाच आपल्याला हा मसाला इथे भाजून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला ओला मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी पळीभर तेल घालायचं, उभा चिरलेला एक कांदा यामध्ये घातलेला आहे. कांदा घातल्याच्या नंतर ना दोन तीन हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायचा, आलं लसूण आपल्याला यामध्ये घालायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा चांगला आपल्याला लालसर होईपर्यंत इथे परतून घ्यायचा. कांदा इथे चांगला परतला की थोडासा साईडला काढून घ्यायचा आणि इथे मी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, म्हणजे तो पटकन वाटला जातो. तो आपल्याला यामध्ये मध्ये घालून खोबरं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. दोन्ही भाजून घेतले की सगळ्यात शेवटी आपल्याला इथे टोमॅटो घालून घ्यायचा. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा.
तर इथे तुम्ही बघू शकताय मसाला आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, कारण मसाला कमी झालेला आहे. मसाला जेव्हा आपण चांगला भाजतो तेव्हा त्याची साईज कमी होते आणि मसाला कमी दिसतो. तर थंड करायला ठेवलेला आहे एका ताटामध्ये, तोपर्यंत आपण कोरडा जो मसाला आपण घेतलेला तो इथे वाटून घेणार आहे. हा आपल्याला कोरडा सगळ्यात पहिला का वाटायचा, कारण त्याची पावडर बनवून घ्यायची. पाणी घालून आपण एकत्र वाटला ना तर याची व्यवस्थित आपल्याला पावडर बनवता येत नाही. आणि त्यानंतर ना आपल्याला ओला जो मसाला आपण भाजून घेतला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा, ते भाजून घेतला आहे तो आपल्याला वाटून घ्यायचा. थोडंसं पाणी आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं, कारण पहिला मसाला आपला कोरडा असल्यामुळे पाण्याची इथे गरज वाटणार आहे. बघू शकताय छान असं मसाल्याला कलर आलेला आहे बेडगी मिरची घातल्यामुळे, आणि एकदम बारीक असं आपल्याला ग्रेव्हीसारखा वाटून घ्यायचा. आता इथे मी सहा ते सात वांगी घेतलेली. वांगी आपल्याला इथे जास्त म्हणजे निबार झालेली नाही, तर कवळी आणि ताजी अशी वांगी घ्यायची. डेट मी इथे छो थोडेसे कापून घेतलेले, पण देठाचे जे काटे असतात ना ते काढून घ्यायचे आणि चिरून घ्यायचे, किडके आहे की नाही हे बघायचं. त्यानंतर ना इथे आपण वांग्यामध्ये हा मसाला भरून घेणार आहे. आपण वाटलेला मसाला वांग्यामध्ये भरणार नाही, तर कोरडा मसाला आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, वांग्यामधला जो अळणीपणा असतो तो सुद्धा फार कमी होतो आणि चव खूप छान येते वांग्याला. हळद घेतली, लाल तिखट घेतलेलं आहे, धने पावडर, हिंग आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. हा एकत्र करायचा आणि वांग्यामध्ये हा मसाला इथे भरून घ्यायचा. अशा पद्धतीने तर सहजासहजी कोणी दाखवत नाही ही रेसिपी, पण अगदी मी ज्या पद्धतीने वांगं मसाला वांगं बनवते अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करते आणि नवीनसुद्धा आपल्याला काहीतरी शिकायला इथे भेटत असतं. तर वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालून घ्यायची, थोडीशी तडतडली की बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा तेलामध्ये आपल्याला चांगला इथे परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला की यामध्येच आपण मसाला भरून घेतलेल्या वांगी जी असतात ती आपल्याला तेलामध्ये घालायची आणि तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. वेळ लागला तरी चालेल, पण वांगी आपल्याला तेलामध्ये चांगली परतायची, म्हणजे ती पटकन शिजली पण जातात आणि जी आतमध्ये मसाला घातला आहे तो व्यवस्थित वांग्यामध्ये मुरला जातो. तर इथे आपण चांगली परतून घेतलेली मसाला घालून घेऊ. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि जो आपण घरगुती मसाला नेहमी बनवत असतो तो आपल्याला एक ते दोन चमचे घालून घ्यायचे. मसाला घातला की आपल्याला हे इथे तेलामध्ये अर्धा मिनिटभर मसाला चांगला परतून द्यायचा. कोथिंबीर आपल्याला याबरोबरच घालायची, त्यामुळे काय होतं कोथिंबीरचा ओलसरपणा असतो आणि मसाला जळला जात नाही. तर मस आणि मग मसाला परतून घेतला की केलेलं वाटण घालायचं. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं. व्यवस्थित मसाला आपल्याला एकजीव हलवून घ्यायचा. वांगीसुद्धा आपल्याला यामध्ये हलवून घ्यायची आणि इथे.
थोडंसं आपल्याला आवश्यकता वाटली तर पाणी घालून घ्यायचं. पाणी का घालून घ्यायचं तर मसाला आपला करपणार नाही, त्यामुळे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आणि मसाला चांगला शिजला जातो. व्यवस्थित घालून घेतलं की झाकण ठेवायचं आणि साधारणतः पाच सहा मिनिटभर आपल्याला हा वाफेवरतीच असा मसाला शिजून द्यायचा. याचं दुसरंही कारण सांगते की वांगीसुद्धा यामध्ये घातल्यामुळे पटकन ती शिजलीसुद्धा जातात आणि तेलामध्ये चांगली ती मुरली जातात, मसाल्यामध्ये ती चांगली मुरली जातात. इथे बघू शकता हलकीशी वांगी आपली इथे शिजली गेलेली आहे. आता आपण पाच सहा मिनिट झालं की त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. आता इथे आपल्याला जास्त पातळ रशासारखं बनवायचं नाही, तर मसाला वांगं बनवायचं म्हणजे आपल्याला थोडंसं ते लपथपीत बनवून घ्यायचं आहे. म्हणून पाण्याचं प्रमाण आपल्याला इथे कमीच घालायचं, कारण आपण वांगी पहिली इथे शिजून घेतलेली आहे, तेलामध्ये जरासा फ्राय करून घेतलेली आहे. बघू शकता घट्टसर असा आपला हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफेवरती आपल्याला वांगं इथे चांगलं शिजून घ्यायचं. दहा मिनटं झाल्या बघू शकता छान तरी आली, कलर आला आहे, वांगी छान शिजली गेलेली, हिरवीगार दिसतात ते. मस्त असं हलवून घ्यायचं. तर इथे झालं आपलं पुरीबरोबर खाण्यासाठी मसाला वांगी बनवून तयार. आता हीच रेसिपी आपण जेव्हा लग्नाच्या पंक्तीमध्ये जातो अगदी त्याच पद्धतीने हे इथे बनवलं जातं. आता पुऱ्या आपण इथे सगळ्या शेवटी लापटून घेणार आहे. जर अचानकच पाहुणे आपल्या घरी आले असेल तर जास्त झंझट न करता आपण जे नेहमीचं पीठ जसं आपण चपातीला मळतो अगदी त्याच पद्धतीने मळायचं. फक्त थोडंसं ते घट्टसर मळून घ्यायचं आणि बाकीची तयारी होईपर्यंत ते चांगलं भिजलं जातं. मोठी चपाती लाटून घ्यायची, छोट एक एक चपाती लाटत बसण्यापेक्षा मोठी चपाती एक एक पुरी लाटत बसण्यापेक्षा मोठी चपाती लाटून घ्यायची आणि वाटीच्या किंवा आपल्या कशाच्याही साहाय्याने कट करून आपल्या पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. वेळही वाचतो, पटकनी रेसिपी होते आणि अगदी वेळेमध्ये परफेक्ट आपलं काम होतं. तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या ज्या आहे ना आपल्या तेलकटसुद्धा नाही आणि नेहमीला जसं आपण पीठ मळतो चपातीसाठी अगदी तसंच मी मळून घेतलेलं आहे, त्यामध्ये काहीही घातलेलं नाही, तरी पण पुऱ्या किती छान अशा फुगल्या जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या तेलकटसुद्धा झालेल्या नाही, कलर जो आहे तो एकदम व्यवस्थित येतोय. तर इथे या पद्धतीने आपण पुऱ्यासुद्धा आपल्या तळून झालेल्या आहे. गरमागरम पुऱ्या अगदी आपल्याला पुरीबरोबर किंवा एखाद्या भाजीबरोबर खायला खूप छान लागतात आणि गरम असल्या की ते अगदी टम फुगून राहतात आणि खायलासुद्धा चांगल्या जरासं कुरकुरीत लागतात. तर इथे या पद्धतीने आपण पुऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुऱ्या चांगल्या गरम तेलामध्ये तळायच्या आणि तळताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा. तर इथे बघू शकता कलर मस्त आलेला आहे. पटकन आपण थाळी बनवून घेऊया. पुऱ्या तर आपण गरमागरम ताटामध्येच ठेवून घेतलेल्या आहे. भाजी आपली मसाला वांग्यांची भाजीसुद्धा एकदम चटपटीत झालेली आहे आणि मस्त असं मी इथे पाणी घालून केलेला माझा फेवरेट आंबरस. आता तुम्हाला इथे पाण्याचा आवडत नसेल तर तुम्ही या जागी फक्त आपल्याला थंड दूध वापरायचं की झाला दुधातला आंबरस बनवून. अशी साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे आज पाहुणचारासाठी मिनी थाळी बनवून घेतलेली. थाळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.